सण म्हटले की पाहुणे आलेच. 10 जणांसाठी पुरेल असा लग्नाच्या पंक्तीत जसा झटपट आणि स्वादिष्ट मसाले भात मिळतो ना, तसाच मसाले भात आपण सिक्रेट मसाला बनवून बनवणार आहोत. तर चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. 10 जणांसाठी मसाले भात बनवण्यासाठी आपल्याला इथे 1 किलो तांदूळ लागणार आहे. तर मी इथे बासमती तांदळाचा वापर करते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचे आणि हा तांदूळ आपण 20 ते 25 मिनिटांसाठी असंच भिजत ठेवणार आहोत. जोपर्यंत आपला मसाले भाताचा मसाला तयार होतोय तोपर्यंत आपण ह्याला भिजत ठेवूया. मसाले भाताचा मसाला बनवण्यासाठी आपण इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. काळी मिरी, लवंग, चक्रफूल, दालचिनी, छोटी इलायची, जिरं, बडीशेप, जावेत्री आणि तेजपान आणि त्याचबरोबर धने. हे आपल्याला भाजून घ्यायचे नाही आहेत, असेच कच्चेच आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे ह्याचा फ्लेवर जो आहे ना खूप छान येतो मसाले भाताला. आणि ह्याची एकदम बारीक पूड करून घ्यायची आहे. छान अशी आपण बारीक पावडर बनवून घेतलेली आहे. हा तुम्ही जास्तीचा बनवून फ्रीजमध्ये सुद्धा बनवून ठेवू शकता. तर लगेच मसाले भात बनवायला घेऊया. आपण इथे जास्त प्रमाणात मसाले भात बनवतोय म्हणून मी इथे मोठ्या भांड्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून मसाला जो आहे तो आपल्याला व्यवस्थित मिक्स करता आला पाहिजे. ह्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये तेजपान घालायचे, मसाला इलायची, दालचिनी, राई. राई तडतडायला लागली की जिरं घालायचं, कढीपत्त्याची पानं आणि याला मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी कांद्याला लांब लांब कापून घेतलेला आहे. आता हा सुद्धा आपल्याला तेलामध्ये हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांद्याचा हलका हलका कलर चेंज व्हायला लागलेला आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी हिंग घालायची, अद्रक लसूणची पेस्ट थोडं जास्त प्रमाणात घालायची, म्हणजे ह्याची टेस्ट आहे ना मसाला भाताला खूप छान येते. हिरवी मिरची मी ह्यांना मध्ये कट करून घेतलेलं आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं. याला आपण 1 मिनिटासाठी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टमाटे घालायचे आहेत. हे सुद्धा मी लांब लांब कापून घेतलेले आहेत. टमाटे सुद्धा थोडे सॉफ्ट होईपर्यंत आपण ह्याच्यामध्ये ह्यांना परतून घेणार आहोत. इथे टमाटे सुद्धा नरम झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये काही ड्राय मसाले घालायचे.
हळद, लाल मिरची, त्याचबरोबर जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो घालायचा आणि हे मसाले चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचे आहेत. इथे मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपले मसाले जे आहेत ते चांगले शिजले गेलेले आहेत. ह्याच्यामध्ये आता बटाटे घालायचे, गाजर, फरसबी, वाटाणे आणि ह्या सगळ्या भाज्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता. इथे मसाल्यामध्ये छान अशा भाज्या आपण परतून घेतलेल्या आहेत. मसाला खाली लागू नये म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे या भाज्या आपल्याला 50% म्हणजे अर्ध्या शिजून घ्यायच्या आहेत. तर याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती ह्या भाज्या आपल्याला शिजून घ्यायच्या आहेत. आता याचं झाकण उघडून भाज्या शिजल्या आहेत का बघून घेऊया. याला मी मध्ये 2 वेळा हलवून घेतलेलं होतं. ह्याच्यामध्ये काटा चम्मच जो आहे तो पूर्णपणे जात नाहीये, म्हणजे इथे आपल्या भाज्या 50% शिजलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आता. काजू हे ऑप्शनल आहेत. चवीप्रमाणे मीठ आणि ह्याला चांगला मिक्स करून घ्यायचं. आपण जो तांदूळ भिजत ठेवलेला होता त्याच्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता हा तांदूळ आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा तांदूळ हलक्या हाताने चांगला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. इथे आपण तांदूळ जो आहे तो मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जेवढा तांदूळ आपण इथे घेतलेला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. जर तुम्ही ह्याच्यामध्ये थंड पाणी घातलं तर मसाला भात बनण्याऐवजी खिचडी तयार होईल. ह्याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याला मीडियम फ्लेमवरती एक उकळ काढून घ्यायची आहे. इथे पाण्याला बघा उकळ यायला लागलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ बरोबर झालंय की नाही हे चेक करून घेऊया. तर ह्याच्यातलं थोडंसं पाणी घ्यायचं. याच्यात मीठ थोडं कमी वाटतंय तर मी थोडंसं मीठ ॲड करते. झाकण ठेवून मंद आचेवरती 15 मिनिटांसाठी ह्याला शिजून घ्यायचं आहे. आता याचं झाकण उघडून घेऊया. इथे मला जवळजवळ 20 मिनिटं लागलेली आहेत. तर इथे आपला भात व्यवस्थित शिजलेला आहे. ह्याच्यावरती थोडंसं साजूक तूप घालायचं, खोबऱ्याचा किस आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर.
आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं ह्याला असंच ठेवू द्यायचं, म्हणजे हा भात जो आहे ना तो व्यवस्थित सेट होतो. इथे 5 मिनटं झालेली आहेत आणि याला हलवताना साईडने आपल्याला हलवायचं आहे. मस्त इथे आपला मसाले भात बनून तयार झालेला आहे. आता आपण याला डिशमध्ये काढून घेऊ. योग्य प्रमाणात झटपट आणि स्वादिष्ट असा मसाले भात बनून तयार झालेला आहे. जसं लग्नाच्या पंक्तीत खातो ना तसाच. तर ह्याला एकदा नक्की ट्राय करून पहा. गप्पा टप्पा मारता मारता झटपट असा मसाले भात बनून तयार झालेला आहे. तर तुम्ही कधी बेत बनवता आहे मसाले भाताचा? तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.